डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने जळगाव शहरातील समतानगर येथून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन सहभागी झाले होते. त्यांनी आरस केलेल्या ट्रॅक्टरचे स्टेअरिंग हातात घेऊन ट्रॅक्टरचे सारथ्य केले. तसेच यावेळी त्यांनी ढोलताशाच्या गजरात ठेका धरला. याप्रसंगी आमदार सुरेश भोळे, जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार Smita Wagh, Republican Party of India Athawale गटाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, स्वरूप लुंकड आदी उपस्थित होते.